नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी कांद्याच्या पातीची भाजी बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. ह्या भाजीचे मी मोठे मोठे कांदे कापून ठेवणार आहे. कांदे मी हे असे सर्व कट करून घेते. कांद्याची पात मी ही पूर्ण अशी बारीक कापून घेतलेली आहे. kandyachi bhaji बनवण्यासाठी मी अर्धा चमचा मोहरी घेतली, अर्धा चमचा जिरे आणि आवडीनुसार लाल तिखट. कढई आपली गरम झाली, त्याच्यामध्ये आपण आता तेल घालूया. आता त्याच्यामध्ये घालूया मोहरी आपण, जिरे. हे भाजून झाल्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये टाकूया लाल तिखट. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया कांद्याची पात. मिक्स करूया सर्व ही. कांद्याची पात आपली व्यवस्थित आता परतून झालेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहे थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचे असे जाडसर केलेले कूट. हे सर्व मिक्स करूया. आणि 5 मिनिटं आपण हे झाकून ठेवूया. आपली आता 5 मिनिटं झाली, आता आपण पलटी करूया. भाजी जरा अशी मिक्स करूया म्हणजे चांगली आपली भाजी शिजेल. फक्त आता मी 2 मिनिटासाठी झाकून ठेवते.
आपली भाजी तयार झालेली आहे. पूर्ण हे मी बारीक गॅसवरच भाजी संपूर्ण शिजवून घेतलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आपली कांद्याच्या पातीची भाजी तयार झालेली आहे, तर नक्की करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.